शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये किंवा सध्या परिस्थितीमध्ये आपणाला नॅनो युरिया म्हणजेच एक द्रव स्वरूपातील युरिया ह्या काळाची गरज आपणाला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, नॅनो युरियाविषयी आज आपण संपूर्णपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये घटक असेल, त्याची मोड ऑफ ॲक्शन असेल, त्याचबरोबर ते कशा प्रकारे वापरलं पाहिजे किंवा आपल्या पिकात काय काम करते, त्याचं प्रमाण असेल, त्याची किंमत असेल, कॉम्बिनेशन असेल, कोणत्या स्टेजला महत्त्वाचं वापरलं पाहिजे, त्याचबरोबर त्याचा तोटे नुकसान काय आहे, याची संपूर्णपणे डिटेलपणे आज आपण नॅनो युरियाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता नॅनो युरिया हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. यामध्ये नायट्रोजन आहे, नायट्रोजनचं काय काम आहे हेही तुम्हाला माहीत आहे. परंतु एक नॅनो टेक्नॉलॉजी म्हणजेच प्रत्येक ज्या कणाकणात लिक्विड स्वरूपात आपणाला हे नायट्रोजनचे कण आपणाला पाहावयास मिळतात, छोटे छोटे कण, जे की स्प्रे केल्यानंतर पानाद्वारे ऑब्झर्व केल्यानंतर, पानातून शोषल्यानंतर ते पूर्ण पिकामध्ये पसरले जाते. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, आपण जे दाणेदार युरिया वापरतो ते जमिनीमध्ये टाकत असतो. जमिनीमध्ये टाकल्यानंतर ते काही प्रमाणात पिकांना मिळतं आणि थोड्याफार प्रमाणात ते वायाही जातं, जमिनीमध्ये तसेच पडून राहतं. याचा फायदा काय होतो, आपण स्प्रे केल्यानंतर हे पिकांना ऑब्झर्व केल्यानंतर सर्वच पिकामध्ये पसरले जाते. हे स्प्रेइंगमुळे आत पिकामध्ये गेल्यानंतर हे काम लगेच चालू करते. म्हणजेच आपण जे जमिनीमधून देत असतो त्याचं काम थोड्या थोड्या दिवसात चालू होतं, परंतु हे स्प्रे केल्यानंतर हे लगेच काम आपल्याला चालू झालेलं दिसतं. जसं की इतर जे लिक्विड स्वरूपातील बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, जे लगेच काम चालू करतात, त्याचप्रमाणे हे नॅनो युरिया, नॅनो टेक्नॉलॉजीचं जे युरिया आहे द्रवरूपातलं, ते लगेच काम करताना आपल्याला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्यात थोडक्यात फायद्याचा जर विचार केला तर आपण स्प्रे केल्यानंतर 1-2 दिवसात हिरवेगार किंवा काळोखी आपल्याला पिकामध्ये झालेली दिसून येते आणि मातीसुद्धा दूषित होत नाही. म्हणजे आपण जे इतर दाणेदार जे स्वरूपात खत टाकत असतो ते जमिनीमध्ये तसेच पडून राहतात आणि क्षारवट अशी आपल्याला जमीन झालेली थोडा काही काळानंतर दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामुळे आपल्याला उत्पादनात देखील वाढ झालेली दिसून येते. म्हणजेच आपल्या पिकाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात नत्र मिळाल्यामुळे योग्य वाढ झालेली आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे द्रवरूप असल्यामुळे आपल्याला लवकर स्प्रे केल्यामुळे लवकरात लवकर त्याचा फायदा झालेला दिसून येतो. नायट्रोजनमुळे हिरवेगारपणा येतो हे पाहिले आहे, परंतु आपण स्प्रे केल्यानंतर प्रकाश संश्लेषण क्रिया, क्लोरोफिलची मात्रा वाढते आणि प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे घडून येते. त्यामुळे अन्न घटकांची पूर्तता त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. माती असेल, पाणी असेल, हवा असेल, यांची जी गुणवत्ता आहे ती चांगल्या प्रकारे टिकून राहते, कारण की आपण जमिनीमधून दिल्यानंतर ते त्या ठिकाणी पडून राहते, त्या ठिकाणी जमिनीची जी गुणवत्ता आहे ती थोड्याफार प्रमाणात ढासळलेली दिसून येते. परंतु स्प्रेमुळे आपल्या पिकाची त्याचबरोबर माती, पाणी ही गुणवत्ता चांगल्या प्रकारे राहिलेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला खर्चात असेल, त्याचबरोबर जे गोणी असते 50 किलोची ती उचलून आणायची आणि ते टाकायची, ह्याच्यामुळे आपल्याला फरकत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, फायद्याबरोबरच काही प्रमाणात आपल्याला याचे नुकसानसुद्धा पाहावयास मिळते. आता ते काय आहे बघा, कारण की हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही नाहीतर बॉटल आणली आणि स्प्रे केला झालं असं नाही, परंतु ती काय किती प्रमाणात फवारणी पाहिजे ह्याचेसुद्धा आपल्याला महत्त्व जाणून घेणे गरजेचं आहे. बघा, काय काय वेळेस रिझल्ट येत नाही, काय येत नाही आपण म्हणतो या बॉटलचा, तर बघा आपल्या पिकामध्ये जर ब्लाईट म्हणजे करपा रोगाचं प्रमाण असेल किंवा समजा पावसाळ्या वातावरणामध्ये पावसामध्ये पाऊस झाल्यानंतर हवेमध्ये नत्राचे प्रमाण असते, त्यावेळेस जर तुम्ही याचा वापर केला तर ब्लाईट आहे म्हणजे करपे आहेत ते येण्याची संभावना असते. त्यामुळे योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य प्रमाणातच ते वापरणे गरजेचे आहे. जर तुम्ही पावसाळ्यात जास्त प्रमाणात जर वापरलं तर तुम्हाला करपा रोग आपल्या पिकावर यायला दिसून येणार आहे. आता सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही फ्रूट जर पीक फ्रूट अवस्थेत फळावस्थेत असेल आणि त्या ठिकाणी पावसाळ्यात तुम्ही जर याचा वापर करत असाल तर फळसड होण्याची सुद्धा जास्त शक्यता आहे. आणि ज्यावेळेस आपल्या पिकात दावण्या भुरीचे प्रमाण असेल त्या ठिकाणी तुम्ही याचा कमी प्रमाणात वापर करा. जर गरज असेल तरच वापर करा, गरज नसेल तर वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, आणखीन एक नुकसान बघितलं तर जर तुम्ही याचा प्रमाणापेक्षा जास्त वापर करत असाल का तर कमी पैशात स्प्रे केल्यानंतर होते म्हणून तर निमॅटोड नत्रामुळे निमॅटोडसुद्धा येऊ शकतो, त्यामुळे आपल्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळेच नत्राचा वापर करत असताना योग्य वापर करणे गरजेचे आहे. उगीच काळोखी येते, हिरवेगारपणा येतो म्हणून नत्राचा वापर जास्त करू नका, त्या ठिकाणी तुम्हाला नुकसान झालेले आपल्या पिकाचे दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या स्टेजचा जर विचार केला तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथला आपण पहिला स्प्रे घेऊ शकतो आणि फळ सेटिंग झाल्यानंतर एक स्प्रे घेऊ शकतो. जर गरज असेल तरच तुम्ही स्प्रे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर आपणाला लेबलनुसार रेनफास्टनेस 12 तास दिलेले, परंतु जरी स्प्रे केल्यानंतर 8 ते 10 तासांनी पाऊस झाला तरी आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. कालावधीचा जर विचार केला तर 20 ते 25 दिवस हे आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला 2 ते 4 ml पर लिटरला घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. आपल्या पिकाच्या नत्राच्या गरजेनुसार तुम्ही हे प्रमाण घेऊन स्प्रे करू शकता. आलेल्या लेबलच्या सहाय्याने योग्य प्रमाण असेल, योग्य कॉम्बिनेशन असेल, सर्वच माहिती लेबलनुसार तुम्ही चेक करून स्प्रे करू शकता.
याच्या किमतीचा जर विचार केला तर 500 mlची बॉटल आपल्याला मार्केटमध्ये 225 ते 250 रुपयाच्या दरम्यान उपलब्ध होऊन जाते. आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात, ते तुम्ही चेक करून घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण नॅनो युरिया ह्या इफको कंपनीने बनवलेल्या एक चांगल्या प्रकारच्या द्रव स्वरूपातील युरियाचा माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. याविषयी तुम्हाला नक्कीच गैरसमज दूर झालेले दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा.